वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
अनुभवांचे भरलेले घट म्हणजे कविता. कवी संमेलन अध्यक्षा कवयित्री लता ऐवळे कदम. औदुंबर येथे कवी संमेलन उत्साहात. आपल्या जगण्याशी प्रामाणिक राहून कवींनी लिहिल्यास दर्जेदार कविता निर्माण होईल, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध कवयित्री लता ऐवळे कदम यांनी केलं. सदानंद साहित्य मंडळ औदुंबर यांच्या वतीनं आयोजित ब्याऐंशीव्या साहित्य संमेलनात कवी संमेलन प्रसंगी त्या बोलत होत्या. कवयित्री लता ऐवळे कदम यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या सत्रात संपन्न झालेल्या कवी संमेलनात राज्यभरातून आलेल्या पंच्याहत्तर प्रथितयश व नवोदित कवींनी आपल्या रचना सादर केल्या. यापुढे बोलताना म्हणाल्या की, अंकलखोपच्या मातीने माझ्यावर संयमाचे संस्कार केले. कवी सुधांशू, म भा भोसले, सदानंद सामंत यांनी कृष्ण जाठी निर्माण केलेली साहित्य परंपरा ही मराठी साहित्यात मैलाचा दगड ठरली आहे. जे आपल्या अनुभवाचं आहे ते सातत्याने लिहित राहिल्यास सकस साहित्याची निर्मिती होते. याच धाग्यावर ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा आजही टिकून आहे आणि चंद्र सूर्य असेपर्यंत टिकून राहील. साहित्य हे हृदयाचे देणे आहे. कविता हे सामूहिक मानवाचे रूप आहे. कविता ही पूर्णत्वाचा, सौंदर्याचा ध्यास आहे. अनुभवांचे भरलेले घट म्हणजे कविता असते. यावेळी त्यांनी नक्की काय नसतं बाईकडं, धागा या कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पुरुषोत्तम जोशी यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. कवी सुभाष कवडे, प्राध्यापक संतोष काळे यांनी सूत्रसंचालन केले. ऋषिकेश जोशी यांनी आभार मानले. यावेळी अपर्णा कुलकर्णी, चैतन्य माळी, प्रसन्न माळी, युवराज पाटील, वसुधा सुर्वे, बाबासाहेब पाटील, वीर भगवान, अनंत देगवेकर, निवास म्हात्रे, सुमंत सगरे, मिलिंद कुलकर्णी, शंकरराव पाटील, दत्तात्रय चव्हाण, काकासाहेब देशमुख, जगन्नाथ विभुते, सिराज शिकलगार, आर्या जोशी, अनिल तावरे, सुभाषचंद्र भाटी, विनय जोशी, तानाजी माळी, चंद्रकांत कन्हेरे, नामदेव जाधव, आनंदराव जाधव, विलास पाटील, अखिलेश सूर्यवंशी, जगन्नाथ पाटील, विश्वंभर जोशी, अनुसया पाटील, बजरंग गावडे, चंद्रकांत जाधव, ऋतुजा माने, राजेंद्र औंधकर, सुषमा डांगे, नसीमा मुजावर, रमेश चव्हाण, भारती पाटील, अनिल पाटील, संजय पुजारी, बाबासाहेब हेरवाडे, आबासाहेब शिंदे, सुभाष पाटील, प्रभाकर पाटील, अलका सूर्यवंशी, मनसूर जमादार, अरुणा नायकवडी, विनय कुलकर्णी, राम सुतार, एकनाथ निकुंभ, रघुराज मेटकरी, प्रभाकर पाटील, मोहन खोत, दत्ता गायकवाड, ऋतुजा माने, मानसी शेट्ये, सविता गावडे, सुधा पाटील, रमेश गायकवाड, तानाजी नांगरे आदींनी कविता सादर केल्या.